वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
Ram Krishna Hari. मंत्रिमंडळांच्या बैठकीमध्ये आज महाराष्ट्र शासनानं एक चांगला निर्णय घेतला आहे, तो म्हणजे प्रत्येक सुपरमार्केटमध्ये आणि किराणा मालाच्या दुकानावर वाईन शॉपी म्हणजे वाईनची विक्री उपलब्ध करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला आहे. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री उद्धवजी, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि महाराष्ट्राचे शहानशहा शरदजी पवार या तिघांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. आपण भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षामध्ये एक धाडसी पाऊल उचलून ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि तो सर्वसामान्य माणसांच्या अतिशय कल्याणाचा आहे. आत्तापर्यंत सामान्य माणसाला दारूच्या उपलब्धतेसाठी विशेष दारूच्या दुकानामध्ये, बिअर बारमध्ये असं जावं लागत होतं. इथून पुढे त्याला जावं लागणार नाही. अगदी किराणामध्ये मध्ये दारू त्याला उपलब्ध होईल आणि त्यामुळं सर्व लोकांना दारूचं व्यसन आणि दारूचे दुष्परिणाम होण्यासाठी चांगली मदत होईल. अगोदरच आपण लोकांच्या मानगुटीवर नसलेलं कोरोनाचं भूत बसवलेलं आहे, त्यानं समाज अगोदर भयभीत आहे. त्या भयभीत समाजाला आणखी आत्महत्येकडं जाण्यासाठी या वाईनच्या विक्रीचा चांगला उपयोग होईल. मी शासनाला अजून एक विनंती करणार आहे, आपण याचबरोबर भाजी मार्केटमध्ये सुद्धा आपण दारू उपलब्ध केली तर त्याचाही चांगला प्रचार होईल. त्याचबरोबर सकाळी जे दूध वाटलं जातं किंवा पेपर्स वाटले जातात घरोघरी, त्यांच्यामार्फत सुद्धा आपण जर दारूचे पाऊच देण्याची व्यवस्था केली तर जेणेकरून लोकांना घर न सोडता दारू मिळेल अशी व्यवस्था होईल. आणखीन एक विनंती करेन मी की लहान मुलांची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आपण त्यांच्यासाठी जो खिचडीचा खाऊ करता तो खाऊ बंद करून त्याही मुलांना रोज थोडी थोडी दारू दिली तर ते भारताचे सुदृढ असे नागरिक बनतील आणि एकंदर सर्व आपल्या देशाच्या हिताच्या दृष्टीने तो निर्णय चांगला असेल. अजून एक विनंती करेन मी या शासनाला की आपण मंदिरामध्ये सुद्धा जर दारूची उपलब्धता केली तर येणाऱ्या भाविकांना देवाच्या दर्शनाबरोबर जाताना तीर्थही मिळेल, त्यामुळे त्याही सगळ्यांचं कल्याण होईल. म्हणून मी आपल्याला आपलं परत एकदा हार्दिक अभिनंदन करत आहे. महाराष्ट्राच्या तमाम जनतेस माझी प्रार्थना आहे की सरकारने हा ऐतिहासिक धाडसी निर्णय घेतलेला आहे, त्याचं सर्वांनी जल्लोषामध्ये स्वागत करावं. रोषणाईमध्ये, फटाके फटाक्याच्या आतषबाजीमध्ये घरोघरी रांगोळ्या सडे घालून या शासनाचा निर्णय करावं आणि भगवान परमात्म्याला एक प्रार्थना करावी की असं हे समाजघातकी सरकार लवकरात लवकर रसातळाला जावं. रामकृष्ण हरी.